नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की गेल्या काही दिवसांपासून बऱ्याच साऱ्या माध्यमातून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या योजनांच्या संदर्भात विचारणा केली जाते की आमच्याकडे अशा प्रकारच्या योजनांचे अर्ज भरले जातात, खरं आहे का? अशा प्रकारच्या योजना राबवल्या जातात, अशा प्रकारच्या काही योजना सुरू आहेत. एकंदरीत आपण जर पाहिलं तर जिल्हा परिषद उपकर अर्थात जिल्हा परिषद सेन्स फंडाच्या अंतर्गत कृषी विभागात असेल किंवा सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग असेल, दिव्यांगांसाठी असेल, महिलांसाठी असेल किंवा शाळकरी विद्यांसाठी असेल, विधवा महिलांसाठी असेल किंवा महिला वर्गांसाठी असेल, अशा वेगवेगळ्या बाबी योजना राबवल्या जातात. प्रत्येक जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यासाठीचा फंड अलॉट करून तयार वेगवेगळ्या विभागाच्या अंतर्गत अर्ज मागवले जातात. एखाद्या जिल्हा परिषद म्हणजे जिल्ह्यांमध्ये कृषी विभागाच्या माध्यमातून जास्त प्रेरित देऊन योजना राबवल्या जातील. काही ठिकाणी दिव्यांगांसाठी, काही ठिकाणी मागासवर्गीयांसाठी, तर काही ठिकाणी महिला आणि एखाद्या जिल्हा परिषदेच्या सगळ्या विभागाच्या अंतर्गत योजना मागवल्या जातात. आता पुण्यात जर बघितलं तर उदाहरण बघितलं तर ऑनलाईन पोर्टल प्रत्येक लाभार्थ्यासाठी प्रत्येक योजनेचा अर्ज करण्याचे त्यांच्यामध्ये मोबाईल आहे. म्हणजेच की आपण विभाग निवडून त्यांच्या अंतर्गत आपल्यासाठी प्लकेबल असलेली आता त्यांच्यासाठी विधवा महिलेचं रजिस्ट्रेशन केलं असेल तर विधवा महिलांसाठी असणारी योजना या ठिकाणी दाखवल्या जाणार आहे. म्हणजेच की महिला म्हणून रजिस्ट्रेशन केलं असेल तर सर्व महिलांना योजना दाखवल्या जातील. तुमचं जर शेतकरी म्हणून रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर शेतकऱ्यांसाठी योजना राबवल्या जाणार आहे. म्हणजेच की यांच्या व्यतिरिक्त बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांचे स्वतःचे पोर्टल आहे. यवतमाळसाठी सुद्धा असाच अर्ज भरून घेतलेले आहे. यांच्या व्यतिरिक्त बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांसाठी प्रत्येक म्हणजेच की जिल्ह्यांसाठी या जिल्हा परिषद योजना सीस फंडांच्या अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या योजनांमध्ये अर्ज मागवले जातात. यांच्यामध्ये कृषी विभागाच्या जर उदाहरण घेतलं तर काही चाप कट्टर कडप्पा कट्टी दिली जाते, म्हणजेच की पाण्याबरोबर मोटार दिली जाते, पाणबुडी दिली जाते, ताडपत्री दिली जाते, तुमचं ब्रश कटर म्हणजे ब्रश कटर दिलं जातं, POC pipe दिले जाते. अशा बऱ्याच साऱ्या योजना आहे. म्हणजेच की ठिबक सिंचन सुद्धा दिले जाते. 15,000 रुपयापर्यंत जे काही लाभार्थ्यांना योजना असतील अशा योजनांच्या अंतर्गत दिल्या जातात. कृषी यांत्रिकीकरणाचं अवजार सुद्धा यांच्या अंतर्गत दिले जातात. जे फवारणी यंत्र असतात ते फवारणी यंत्र सुद्धा यांच्या अंतर्गत दिले जातात. वनालागतचे जिल्हे असतील जसं की यवतमाळ, अमरावती आणि त्यांच्या भागातील काही विदर्भातील जिल्हे असतील, नाशिक भाग असेल किंवा इतर काही भाग असेल, त्या ठिकाणी चंद्रपूर असेल, काटेरी तारकुंपण असेल, अशा वेगवेगळ्या बाबी त्या जिल्ह्यांच्या परिस्थितीनुसार दिल्या जातात.
त्याला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रसिद्धी दिली जाते. एकंदरीत सध्या जे काही अर्ज सुरू आहेत ते 10 ते 15 जुलैपर्यंत अर्ज भरले जातात. आता छत्रपती संभाजीनगरचं उदाहरण बघितलं तर कुठे झेरॉक्स मशीन दिली जाते, शिलाई मशीन दिली जाते किंवा इतर काही बाबी दिव्यांगांसाठी, मागासवर्गीयांसाठी दिल्या जात आहे. आपल्या जिल्हा परिषदमध्ये सुद्धा हे अर्ज सुरू असू शकता का? कारण 15 जुलैपर्यंत याची अंमलबजावणी केली जात आहे. आपल्या पंचायत समितीचा संपर्क करा आणि आपल्या गावातील जे काही ग्राम रोजगार सेवक असतील त्यांच्याशी एक वेळ चौकशी करा. आपल्याजवळ जे काही सरकार सेवा केंद्र असेल त्यांच्याकडे चौकशी करा. अर्जाचे नमुने बऱ्याच ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने भरून घेतले जात आहे. तुमच्याकडे जर ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरून घेतले जात असतील तर ऑफलाईन पद्धतीचे अर्ज करा आणि ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये ऑनलाईन पोर्टल आहेत त्या जिल्ह्यांमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. जिल्हा परिषद योजना सुरू आहेत, म्हणजेच की पंचायत समितीच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या योजना सुरू आहेत. फक्त यांचे काही ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने अर्ज घेतात तर काही ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज घेतले जातात. तुमच्या जिल्ह्यांमध्ये ज्या ज्या योजना सुरू आहेत त्या अनुषंगाने आवश्यक असलेल्या बाबींसाठी अर्ज करू शकतात. म्हणजेच की कृषी विभागाची योजना असतील तर जमिनीचे कागदपत्र असतील, सातबारा 8 वगैरे, आधार कार्ड असणं गरजेचं आहे. तुमचं बँक खात्याला आधार लिंक असणं गरजेचं आहे. स्वतःचं बँक खातं असणं गरजेचं आहे. बँक कार्ड आवश्यक असणे गरजेचे आहे. या बाबींसाठी याच्या व्यतिरिक्त जर ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, PVC pipe बाबी असतील तर तुमच्याकडे सातबाऱ्यावरती विहिरीची नोंद असावी. सातबारा हा नवीन 3 महिन्याच्या आतील लागतो. म्हणजेच की याच्या व्यतिरिक्त ज्या ज्या काही सुरक्षित बेरोजगारांच्या वगैरे योजना असतील त्या अनुषंगाने ते कागदपत्र लागणार आहे. त्यांच्याबद्दलची माहिती आपल्याला पंचायत समितीकडून मिळू शकते. लवकरात लवकर आपल्या पंचायत समितीकडे संपर्क करा. ज्या जिल्ह्यांमध्ये ऑनलाईन असतील अर्ज, काही जिल्ह्यांमध्ये ऑफ.